काय झालं?
इकडे जाळ झाला. मा नाक तो आहे किती सुंदर आहे माहिती हा.
आहाहाहा. तुम्ही समजदार आहे, सुंदर आहे, अजून पाठ स्वतःला कधी दिसत नाही.
मला माझ्या युट्यूब फॅमिली म्हणते, मी माझ्या स्वतःला म्हणतोय का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जेवता जेवता ब्लॉग शूट करतो. तर जेवायला मस्त बघाय ना, बरंच खाल्लंय मित्रांनो मी. वांग्याची भाजी होती, भाजीची भाकर आणि इथं परी परी जेवण करून राहिली.
जेवण नाही करीत मी, उगाच एक दोन घास.
ती डाळ भात खाते मित्रांनो थोडा, कारण तिला डाळ भात आवडते ना. नाश्ता झालाय. नाश्ता म्हणजे आपलं काय जेवणच राहते मित्रांनो डायरेक्ट नाश्ता म्हणजे, कारण नाश्त्याला दुसरं काही राहत नाही, कोणी बनत नाही. आपले लय हाल यार मित्रांनो, लय म्हणजे लय हाल.
किती दिवस झाले आताशी?
अरे 20 म्हणजे तू इथं नाहीच, मी असं गृहीत धरतोय.
हा मग असं जरा.
हा हा नाही असं धरा ना, लय मग लय गोड आहे ना असं धरलं. हा
मला तर वाटते कवर असं राहा लगेच नाही तुमची कटकट सुरू होणार.
आहे ना.
हे इथं ठेवलं, ते तिथून घेतलं, हे नाही केलं, ते नाही केलं, मला नाश्त्याला नाही दिलं.
नवऱ्याने कोणाला म्हणायचं सांग?
बायकोच नस, बायकोनी कोणाला म्हणायचं?
बायकोलाच म्हणायचं, तिला बनवता येते.
मी पहिल्यांदा हे झालं का पहिल्यांदा मी दोडे बनवीन ना.
हा पहिले बनवलं बाळा, लय खाऊशी वाटली.
मी दोडे बनवीन, मग इडली नाही आवडत ना तुम्हाला?
इडली नाही, मेंदू वडा बनवून बसवलंय तो.
नाक थोडं बसलंय.
त्याचं चारा तसं नव्हतं पहिले.
त्याला कोण पाहणार?
तो केलंय कोण पाहणार म्हणजे म्हणजे पोराला तुमचं म्हणून कोणी पाहतच नाही. आणि तुम्हाला काय, तुम्हाला तो आहे का दुनियाला दाखवायची का तुम्हाला?
नाही वाटत होईन बरोबर असं करून आंघोळी. रात्र किती वाईट देत होतो माहिती का?
वरफाट्या वरफाट्या अशा बहीण अशा हा मायवानी मा नाक तो आहे किती सुंदर आहे माहिती हा.
तुमच्या वाणीच होईन ना. आहाहाहा. तुम्ही समजदार आहे, सुंदर आहे, अजून
अरे खरंच आहे, मला म्हणते तू समजदार आहे, मी स्वतः नाही म्हणत, पण मला
पण मी सांगते ना तुम्ही समजदार नाहीये, मी सांगते ना.
अरे तू म्हणून काय फायदा आहे का?
अहो मी सोबत आहे तुमच्या क्षणाक्षणाला, ते सोबत आहे का तुमच्या क्षणाक्षणाला?
तू म्हणून काय फायदाच नाही ना. पण मला माझ्या युट्यूब फॅमिली म्हणते, मी माझ्या स्वतःला म्हणतोय का?
स्वतःची पाठ स्वतःला कधी दिसत नाही.
मी म्हणलो कधी एवढं मी समजदार आहे, मी असं आहे काय?
पण मी सांगते ना, जसे लोक सांगते तशी मी पण सांगते, तुम्ही समजदार नाही, एक नंबरच्या आगावी.
मग मग तू ती एखादं अर्ध नाही राहत का ती कमेंट करत गाण तुला सोडून देतो तशातली, मग तू ते तू सोडून देईल मग.
<laughs> मी कमेंट करते आता तुम्हाला.
नाही ना, मग सांग ना, तू सोडून देईल असे आम्ही गृहीत धरतो, आम्ही चांगल्या माणसांसोबत आहे.
दाखवा कमेंट, दाखवा मला.
काय थांब कमेंट दाखवतो मित्रांनो, थांब. पाहिले का नाही कमेंट सांग.
लोकांचं पाहिली पण दादा ते खोटं आहे, तुम्ही अशा कमेंट करीत नका जाऊ, हे समजदार नाही. समजदार आहे ना, चला मला साडी घ्या.
फायनली मित्रांनो मी मळ्यात पोहोचले, कारण आमची मोटर काढायची आहे मित्रांनो. तुम्ही पाठीमागचा ब्लॉग बघितलाच, मोटर काढायची. तर इथं आता माणसं वगैरे आली आणि इथं असं यांनी असं केलेलं आहे मित्रांनो, हे असं पैप तरी काढून घेतले असते आपण ना, चांगले निघले असते. त्यांना ना मित्रांनो खोर आणि ते लागत आहे. इथं दाखवतो मी तुम्हाला कसं केलं की आधी ना खोर आणि हे घेऊन येऊ.
2:50 झाले मित्रांनो.
निघ नाही राहिला ना.
आणि संपलं आमचं इथलं सगळं आता, म्हणजे संपलं म्हणजे बोर संपला सगळा. आम्ही सगळं सामान वाहून टाकले वरती तिकडं मेन बोर आहे.
आता पाठीमाग काहीच नाही राहिलं, मोकळं झालं आता.
आता फक्त त्यांची गोळी कप्पी जे काढायला आलती ती मोटर, त्यांची मोटर वगैरे सगळं वरती नेऊन टाकले. आता चाललोय घरी. आताची काल लहान शाल पान करायला मला म्हणतो स्टिंग पाच, तू पाच, तू मला पाजायला पाहिजे बरं. अरे मी त्या दिवशी, अरे पण मी त्या दिवशी तुला पाजली अरे बोरे.
कोण म्हणून कवा बाजली कवा कवा?
खरं आहे तुला मला काय बोलावं काय सुचतच नाही. तुमच्या पुढं बोलायचं काय माणसानी?
मी पुढे असले तुला
हा पिऊन तर पिऊन तुम्ही नाही म्हणते मला काय करायचं? तू पाहिजे तो काय मला सांग.
नाही रे भाऊ, तू बाजाची
मा काय तू लागणार आहेर नाही आणला, कळलं का? चला मित्रांनो जाऊ दे. घरी पोचले, तुमच्यासाठी माझं घेऊन आलो. ह्यो आमच्याकडे ह्योच भेटत आहे, बाटलीला नाही भेटत. बाकी सगळे झोपेले वाटतं, दरवाजा लावले म्हणल्यावर मग मी ते तिकडे बसले. तर मला भूकही नाही, भूकही पळाली मित्रांनो. डायरेक्ट बोर गेला आपला, भूक पळाली. आपलं काम झालंय, 4:30 वाजले आणि बोरीने बोलवलं आपल्याला, त्याच्यामुळे आपण बोऱ्याकडे जाणार. मस्त वगैरे ना कोल्ड्रिंक्स वगैरे घेणार आहे. लय जाम थकत आहे यार मित्रांनो फार. आणि त्याच्यात बाकीच्या गोष्टीचा आपण लय बोर राहते. आज तुम्ही बघितलंच, आतापर्यंत ब्लॉग बघत आले त्यांनी बघितलंच असं किती खेळ चालू आहे ना मित्रांनो तिथं मळ्यात. तिकडे जाऊच सुद्धा नाही वाटत यार मित्रांनो. मला तर फार अक्षरशः म्हणजे असं वाईट वाट राहिलं होतं का यार पाणी गेलं यार, पण परत कधी ते पाणी पाहायला सुद्धा भेटणार नाही यार मित्रांनो. आपण ते पाणी पिलोय यार, वाईट वाटत यार लय. चला मित्रांनो मस्तपैकी कोल्ड्रिंक्स घेऊन आलोय भारी. भारीने पाजले मित्रांनो आज, कधीचे 90 पाजले आज. आणि त्यात म्हणतो मी आले आले पैसे काचकून काढून दिले मित्रांनो, 50 रुपये डायरेक्ट. पाहिजे तुम्हाला? खोटं नाही मित्रांनो, खरं आहे. या बाय, या बाय 50 रुपये. मी त्याच्या त्या दुकानदार उधार आणलं, मी त्याला म्हणलं थांब माणूस देणार म्हणलं, इकडे माणूस बसलाय. चला कोल्ड्रिंक्स पिऊ मस्त पैकी.
टिंग
स्टिंग नाही मित्रांनो, कोल्ड्रिंक्स हाय आमची मार
नाही, टिंग आहे. माईक आहे ना, हे काय एनर्जी का बादशाह.
ते दाखवू नाही, दाखवू नाही ते.
काय तू काही रोनाल्डो आहे का भाऊ वाढायला का?
अरे मग कपकन वाढलाय आता भाऊ, मग काय करायचं?
रोनाल्डो वाटत आहे स्वतःला, रोनाल्डो समजतो का?
मग येडा काय तू? अरे रोनाल्डो पेक्षा मी खतरनाक माणूस आहे. एका दिवसात दुनिया उलटी पालटी व्हायला बसली दाखवले रोज. अरे माणस आज तुटून पडतील ना तुटून. चला मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी कोल्ड्रिंक्स पिऊ आपण. तोंडाचं पाणी तर पळाले म्हणून आम्ही तोंडाला पाणी आणून राहिले, <laughs> बरोबर नाही?
वावराचं
हा वावराचं पाणी पळाले म्हणून नाही, आमच्या तोंडाचं पाणी पळाले, वावराचं पळाले, दोन्ही पळाले म्हणून आम्ही तोंडाला तरी पाणी आणतोय, वावराला तर नाही, तोंडाला तरी आणू म्हणजे तोंड तरी गोड होईल. हा मित्रांनो काय विषय झाला माहिती का आमचा, तुम्हाला सांगतो प्रूफ म्हणून सांगू राहिलो मी याच्यात ब्लॉग मध्ये. 12चे 12चे पेपर आहे बरं का. अरे हा काय म्हणतो, मला जर 70%च्या पुढे जर मार्क पडले तर मी 70%च्या पुढं किंवा 70 नाही 70च्या पुढं किंवा 70% म्हणजे हे काय त्यांनी देतोय मध्ये.
किंवा 70% किंवा 70%.
हवाय 70%च्या पुढे मार्क पडले तर मी त्याला पार्टी देणार, आणि नाही पडले तर हा मला पार्टी देणार, आणि दोघं ज्या हॉटेलमध्ये म्हणून त्या हॉटेलमध्ये पार्टी द्यावा लागणार.
हा
कबूल आहे ना?
हा
बरं ओके, मी पण वाटायची देखत कबूल करतो.
कॉन्फिडन्स आहे मला तेवढा.
ओके ठीक आहे चालेल, बघू काय होत आहे मित्रांनो.
हा
पार्टी बॅन तर पोरग पुढे जाईन, पाहू पुढे गेलं पाहिजे पोर. 5:17 झाले, भरपूर वेळ झाला आता आपल्याला. आता घरी जाऊ, जाऊ का रे? चालते तो आता काय परत एखाद्या अशी पार्टी होऊन द्या उद्या. हा का केलं तो असं फिरू तर काय मग कायला फिरू मग?
70% पडल्या. डोळ्या चमकत होता ती चव्हाण आडमाडचा आरसा
मोडला तर मोडला वरून दिलाय नाही वरून, मी स्वतः घेतलाय ना, तू आता म्हणतो काय?
कंपनीच आहे.
अरे कंपनी तर म्हणजे मी त्याला खोललंय, त्याला बसवलंय.
मग कंपनीच आहे ना, हे तर दिलं ना.
पण तू दिलं का मला सांग? तो बायला तू वाढला भर तुला पार येऊ शकतो, तुला काय होता वाटलं नाही का रे?
तू ऐकून घे, तू त्याच्या मागे पळायला गायला, तो त्यांनी गाडी उलटी पालटीच केली नसती, मग त्याच्या का पळाला त्याला
नाही बा थांब भाऊ, ते गुतला असता त्याने गाडी ओढलीच असती.
नसती वाढली ती यश नाही वादा.
पण मग तुला तुला थोडं नाही पडत.
तू थोबाड पाहून पळाला तो जोऱ्या.
मा एक तर खोपडी तर फुटली तर फुटली, तिथं घासली तिथं आतून त्याचं ते हे तुटलंय.
कुठं खोपडी फुटेल? खोपडी कुठं फुटेल ते दाखव, कुठं वाजती अजून?
अरे माया खोपडी कर कर वाजत नव्हती, मग गाडी चालू झाली वाजती
अरे गाडी चालू झाल्या कस काय वाजल?
वाजती.
ट्रर वाजती माहिती का?
हा.
पण तुला थोडं पण काय वाटत नाही भाऊ, याला आपण 50 रुपये द्यावा.
हे काढून.
घरी पोहोचलो. कुठे गेली गाडी? गेलं कोण रे त्याच्यात कोण आहे? काय करत रे? हा बुट्ट एक तास झाला यार मित्रांनो, मी याला हात बघतोय रेग्युलेटरला. ह्या अरे आता बसलं काय? अरे तुम्हाला दाखवलं नाही, नाही हे निघलं आहे का? असं निघत आहे मित्रांनो, मला काय कळणार याच्यात नेमकं हे खाली गेलंय का काय झालं? अरे तर काही का काय ह्या टाकीचं कसं आहे मित्रांनो, चांगलं आहे. काय कळणार नाही यार मला कसं आहे ते. बसा नाही पण काहीच नाही. नवीन टाकी भरून घेतली, जुनी संपली ना त्याच्यामुळे दुसरी टाकी भरून घेतली. ती तर मला समजा नाही, पण ते रेग्युलेटरच बसा ना, ते बसायला उपासलं वर का, म्हणजे एका हाताने उचलले का टाकी उचलून यायला पाहिजे ना, ते डायरेक्ट रेग्युलेटरच येते हातात. थकलो यार मी, बरं काम घेऊन झालो मित्रांनो. काय कसं करा माझं डोकं चाललं नाही यार. कमेंट करून तरी सांगा मित्रांनो, म्हणजे पुढच्या वेळेस जरी असं झालं तर ध्यानात येईल माया. आता बसत का नाही पाहतो तरी, आता अजून तर बसलंच नाही म्हणा, पण कमेंट केली ना म्हणजे पुढच्या वेळेस जरी संपलं तरी मग माझ्या लक्षात येईन. झालं बा मित्रांनो स्वयंपाक चालू, बट बिना गॅसचा चालू झालाय. आज आज मी कटाळून गेलो मित्रांनो, भाई काय चालू झालं नाही, बसलंच नाही मला ते लय अवघड आहे ते बसा ना. फुक ना ते इकडे झालं झालं 2 मिनिटं सरक ना बाई. फुक फुक मोठा फुक मारायचे त्याला सांडले, त्याचा वास येऊ राहिला बाई.
खाली पडलं होतं काय?
त्याला काय होतंय त्याला, त्याला खाली पत्र आहे ना, सगळंच आवड झालं किचन मध्ये काय तर. चला मित्रांनो जेवण करू, चिकन आहे जेवायला, इथे बाजरीची भाकर, बाजरी भाकर गरम नाही सकाळची. चला फायनल मित्रांनो जेवण झाले. जेवण काय करीत नव्हतो, बट मम्मीनं अचानक दिलं, त्याच्यामुळे मग जेवायलाच लागलं. आणि आता कामावर निघले, कामाचा गेटअप केला मित्रांनो. आपलं सध्याचं आयुष्य जरा असंच चालू आहे मित्रांनो. आपल्या व्हिडिओला सपोर्टही कमी झाला यार मित्रांनो, काय करावं काय नाही काय कळतच नाही. कधी कधी चांगला सपोर्ट येतो, लय भारी मन खुश होतं, आणि कधी कधी असं होतं लय वाईट वाटत. मग कमी जास्त कमी जास्त चढ उतार आयुष्यामध्ये चालूच राहते, त्याच्यामुळे मग त्याचा जास्त विचार नाही करायचा मित्रांनो. होईल कधीतरी येईल दिवस आपली यूट्यूब फॅमिली मित्रांनो आपल्याबद्दल आहे ना, म्हणजे आमच्याबद्दल खूप सकारात्मक विचार करते, त्याच्यामुळं मग ते पाहून खूप भारी वाटत आहे. अजून नाही ना मित्रांनो थोडासा जास्त सपोर्ट पाहिजे मित्रांनो, त्याच्यामुळं अजून थोडासा सपोर्ट करा. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडता व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ब्लॉग शूट कर ना, कर ना म्हणा हाय फ्रेंड, इकडे चाल मन बरं, तुला येतं ना, तुला येतंय ना म्हण. तसं नाही, अरे हे डायरेक्ट एंड आहे.